आज या ठिकाणी एकच पेन्शन, एकच मिशन, एकच मिशन. सातारा जिल्हा जुनी पेन्शन संघटना आणि महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रभर या जुनी पेन्शन मिळण्यासाठी राज्य शासनाला आपली ताकद दाखवण्यासाठी किंवा राज्य शासनाचं या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आपण या जिल्ह्यातील या संघटनेचे सर्व जिल्हा पदाधिकारी, सर्व तालुका संघाचे पदाधिकारी आणि शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि जिल्ह्यातील जुनी पेन्शनधारक शिक्षक बंधू आणि भगिनी, हा प्रश्न खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर जुनी पेन्शन 2005 पासून बंद झाली. तर या 2005 नंतर ज्यांच्या नेमणुका झाल्या त्यांना पेन्शन देण्याचं शासनानं नाकारलं. मात्र आदरणीय स्वर्गीय आमदार शिवाराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या माध्यमातून 2005 पासून ते 2015 पर्यंत ज्यावेळेला या राज्यातलं किंवा जिल्ह्यातलं तुमची संघटनेचं संघटन सुरू झालं, ही संघटना निर्माण होण्यापूर्वी या राज्यामध्ये या जुन्या पेन्शन धारकांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी शिक्षक संघानं राज्य पातळीवर प्रयत्न केले. ते आदरणीय स्वर्गीय शिवाराव पाटील त्यांनी शासनाच्या माध्यमातून ते आमदार असल्यामुळं अनेक वेळा आपले प्रश्न राज्यामध्ये मांडले, पण कुठलाही प्रश्न सहजासहजी सुटत नाही याची प्रचिती आपल्याला 2015 नंतर आजपर्यंत गेली 8, 9, 10 वर्ष आपण या प्रश्नासाठी या जिल्ह्यातला, या तालुक्यातला, या राज्यातला देशीबाई धारक शिक्षक शिक्षिका आंदोलन करतायत, मोर्चे करतायत. मुंबई असो, दिल्ली असो, सातारा असो, या सर्व ठिकाणी आपण आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि खऱ्या अर्थानं हा एक प्रश्न आहे, पण असे अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत भविष्यामध्ये. पण.